भीषण आहे मेळघाटातील जलजीवन मिशन. गाव केली, तहसील चिखलदरा, भाग दोन. केली पाणी पुरवठा योजनेची विहीर चोरली की काय? बासष्ट लक्ष रुपयांमध्ये फक्त टाकी आणि रायझिंग मेन पाईपलाईन.
केंद्र शासनाच्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशनमध्ये जिल्हा परिषद अमरावती ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या हलगर्जीपणा आणि बेजबाबदारीमुळे जलजीवन मिशनचा धिंगाणा उडाला आहे. विदर्भ न्यूजच्या माध्यमातून आपल्या मागील बातमीमध्ये प्रेक्षकांना चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या केली गावातील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत झालेल्या गैरप्रकाराबाबत अवगत करून देण्यात आले होते. केली गावाला विदर्भ न्यूजच्या चमूने प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाची पोलखोल गावात लावण्यात आलेल्या एका जलजीवन मिशनच्या माहिती फलकातून झाली आहे. माहिती फलकावर दिलेल्या माहितीनुसार जलजीवन मिशन अंतर्गत केली गावातील केंद्र शासनाच्या तब्बल बासष्ट लक्ष रुपयांच्या निधी अंतर्गत पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. ज्यामध्ये फलकावर उपांगांची नावे नमूद करण्यात आली असून त्यामध्ये प्रथम क्रमांकावर उद्भव विहीर असे लिहिण्यात आले आहे.
देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशाकरिता हर घर नल से जल असे स्वप्न बघून संपूर्ण देशामध्ये जलजीवन मिशन राबविण्याबाबत निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आदिवासी बहुल क्षेत्र मेळघाटातसुद्धा मोठ्या स्तरावर जलजीवन मिशन राबविले जात आहे. मात्र संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभाग आणि कंत्राटदार यांच्या संगनमतीमुळे मेळघाटामध्ये संपूर्ण जलजीवन मिशनचा धिंगाणा उडालेला दिसून येत आहे. सद्य परिस्थितीमध्ये आपण चिखलदरा पंचायत समिती अंतर्गत येणाऱ्या केली या गावामध्ये उपस्थित आहोत. या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की तब्बल एकसष्ट लक्ष रुपये खर्च करून या योजनेचे काम करण्यात आले होते. मात्र या ठिकाणी जेव्हा योजनेचे अंतर्गत उपांगे आपण बघितले असता उद्भव विहीर असं या ठिकाणी पहिल्या क्रमांकावर लिहिलेलं आहे. दुसऱ्या क्रमांकावर उंच टाकी, मीटर, उद उद्भव वाहिनी हे सर्व आपल्याला पाहावयास मिळत आहे. टाकी गावाला दिसून येत आहे. मात्र गावकऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार जे या गावामध्ये विहीर आहे हे फक्त जुनी एकच विहीर उप उपलब्ध आहे. गावामध्ये संबंधित कंत्राटदाराने कोणतीच नवीन विहीरचे बांधकाम केलेले नाही. म्हणजे या ठिकाणी आपल्याला असा संशय होतो की कंत्राटदाराने आणि संबंधित जे अधिकारी आहे त्यांनी गावातील विहिरी चोरली की काय, असा या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे आणि हा गंभीर प्रश्न आहे. याचा तपास होणे, याची चौकशी होणे अत्यंत गरजेचे आहे.
मात्र गंभीर बाब अशी की केली गावाचे बारकाईने निरीक्षण केल्यानंतर सोबतच ग्रामस्थांची प्रतिक्रिया घेतल्यानंतर खळबळजनक माहिती समोर आली, ज्यामध्ये ग्रामस्थांनी सांगितले की केली गावात पाणी पुरवठा विभागाकडून आणि संबंधित कंत्राटदाराकडून कोणत्याच प्रकारची नवीन विहीर खोदण्यात आणि बांधण्यात आलेली नाही.
हमारा हमको पानी की ज़रूरत गिरती तो हमको कुएं में जाना पड़ता है, और जबकि हमारे से नल का पैसे वसूली जाता है टैक्स के टाइम।
कुआ नया खोदे के गाव में?
नया नया नहीं खोदा सर, नया नहीं खोदा, पुराने कुआं को थोड़ा बहुत दुरुस्ती करके उसको खोद काम किया, उसका आधा मलबा निकाल के वही कुआं है. अभी हमारे गांव में दूसरा कुआं नहीं बना.
म्हणजेच संबंधित विभागाने बासष्ट लक्ष रुपयांच्या योजनेमध्ये उद्भव विहीर तर घेतली होती, मात्र प्रत्यक्षात विहिरीचे खोदकाम आणि बांधकाम झालेच नाही. यावरून असे लक्षात येते की संबंधित विभाग आणि कंत्राटदार थेट बासष्ट लक्ष रुपयांच्या पाणी पुरवठा योजनेतून तब्बल पंचवीस लक्ष रुपयाची विहीरच चोरणार होते की काय असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. याबाबत जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता दीपेंद्र कोराटे यांना भ्रमणध्वनीवर संपर्क साधून विचारणा केली असता त्यांनी केली पाणी पुरवठा योजनेकरिता उद्भव विहीर नसून विहिरीचे खोलीकरण घेण्यात आले होते, ज्याकरिता वन विभागाने परवानगी दिली नाही म्हणून खोलीकरण झाले नाही अशी माहिती दिली. आता या ठिकाणी काही गंभीर प्रश्न संबंधित जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभागापुढे उपस्थित झाले आहे.
ज्यामध्ये केली गावाकरिता उद्भव विहीर पाणी पुरवठा योजनेमध्ये नाही, तर मग माहिती फलकावर पहिल्या क्रमांकावर नमूद का करण्यात आले? तब्बल बासष्ट लक्ष रुपयांमध्ये केवळ तीनशे मीटर रायझिंग मेन आणि पन्नास लक्ष लिटर क्षमतेची पंधरा मीटर उंच टाकीच कशी? विहिरीच्या खोलीकरणाची परवानगी गेल्या दीड वर्षापासून प्रलंबित का आहे? खरंच वनविभागाची परवानगी घेण्यात आली होती का? चिजलिंग म्हणजेच खोलीकरण करून विहिरीचे खोलीकरण करणे संबंधित विभागाला आणि कंत्राटदाराला खरेच शक्य नाही का?
केली गावाकरिता मंजूर झालेल्या पाणी पुरवठा योजनेसंबंधित अंदाजपत्रक, आजपर्यंत घेण्यात आलेली मोजमाप पुस्तिका आणि कार्यारंभ आदेश या सर्वांची तपासणी करून प्रत्यक्ष गावात जाऊन पडताळणी करण्याची सक्त गरज आहे. जर असे झाले तर निश्चितच केली गावाच्या पाणी पुरवठा योजनेमध्ये मोठे गैरप्रकार समोर येण्याची दाट शक्यता आहे. Vidarbha news bureau, Amravati.